नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Santosh Boddewar आपलं स्वागत करीत आहे विद्या कोचिंग क्लासेसमध्ये. तर आपण काल झालेला आपला बट गट ब ह्या प्रश्नाचा संच सी क्रमांकाचा प्रश्न प्रश्नाची उत्तरं सांगणार आहे. लवकर लवकर सांगणार आहे मी फक्त. प्रश्न क्रमांक एकचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर होतं पर्याय क्रमांक सी, या समाजाच्या वतीने नाशिक येथे अनाथ आश्रम काढले. चौथ्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक, लोकमान्य टिळक. पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. आठवा प्रश्न आहे त्याचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक उत्तर होतं त्याचं. नवव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. दहाव्या प्रश्न होता राजर्षी शाहू महाराजावर, त्याचं उत्तर होतं पर्याय क्रमांक डी. अकराव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक सी तीन होतं याचं उत्तर. बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. तेराव्या ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन. चौदाव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार. व्हिडिओ पॉज करून पाहू शकता तुम्ही. पंधराव्या ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार. पंधरा सोळाव्या प्रश्नाचं उत्तर होतं प्रश्न पर्याय क्रमांक एक. सतराव्या ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार. अठराव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन. एकोणवीसव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. वीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. एकवीसव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन. बावीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन होतं उत्तर, जून दोन हजार तेवीस. तेवीसव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन. चोवीसव्या नंबरच्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. विद्यार्थी मित्रांनो, मी गणिताचे सर्व प्रश्न स्पष्टीकरणासहित ह्या व्हिडिओनंतर बनवणार आहे, तर तो व्हिडिओ पण पाहू शकता तुम्ही. सर्व गणिताचे स्पष्टीकरणासहित उत्तरे. पंचवीस प्रश्ना ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन.
सव्वीसव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार. सत्तावीस ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. संपूर्ण स्पष्टीकरणासहित गणिताचे उत्तर तुम्हाला भेटणार आहेत. ह्या ह्या नंतर एक व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्या त्याच्यामध्ये ते सर्व उत्तरं तुम्हाला भेटणार आहेत. अठ्ठावीस ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. एकोणतीस ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. तीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. एकतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बत्तीस ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. तेहतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. चौतीस ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पस्तीस ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. छत्तीस ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. सदतीस ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, भारत व फ्रान्स. अडतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे हिमाचल हिमाचल प्रदेश. एकोणचाळीस ह्या प्रश्नाचं उत्तर आहे प्र पर्याय क्रमांक एक. चाळीस ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. एकेचाळीस ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. बेचाळीस ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्रेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. चौवेचाळीस ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पंचेचाळीस ह्या प्रश्नाचं उत्तर आहे प उत्तर पर्याय क्रमांक तीन. शेहेचाळीस ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. सत्तेचाळीस ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. अठ्ठेचाळीस ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. एकोणपन्नास ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पन्नास नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. एकावन्न ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. बावन्न ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्रेपन्न ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. चोपन्न ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन.
पंचावन्न ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. छप्पन या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. सत्तावन्न नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्रात सर्वाधिक वेळा सर्वाधिक काळ मुख्यमंत्री म्हणून कोण राहिले आहे? सर्वाधिक काळ आहे तर वसंतराव नाईक. अठ्ठावन्नव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. अठ्ठावन्न या प्रश्नाचं उत्तर जोड्या लावायचं होतं. एकोणसाठ ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक उत्तर होतं. साठ नंबरच्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. एकसष्ट नंबरच्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार. बासष्ट ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. त्रेसष्ट ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. चौसष्ट ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. पासष्ट नंबरच्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन. सहासष्ट ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन. सदुसष्ट ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. अडुसष्ट ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार. एकोणसत्तर याचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार. सत्तर ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. एकाहत्तरचं प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार. बहात्तरचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्र्याहत्तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. चौऱ्याहत्तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पंच्याहत्तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. शहात्तर ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन. सत्याहत्तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे सत्याहत्तर प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन. अठ्ठ्याहत्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. एकोणऐंशी ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक चार. ऐंशी ह्या प्रश्नाचं उत्तर के जीवनसत्व आहे. एक्क्याऐंशी ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. आता ह्या हे जे बुद्धिमत्ता आणि गणित आहे याचे सर्व सविस्तर उत्तर तुम्हाला आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटून जातील. ब्याऐंशी ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन. याचं उत्तर पर्याय क्रमांक तीन, साठ.
साठ ह्या एक त्र्याऐंशी ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन. चौऱ्याऐंशी ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन. पंच्याऐंशी पुन्हा सांगू, त्र्याऐंशी ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन. चौऱ्याऐंशी ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन. पंच्याऐंशी ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. शहाऐंशी ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. सत्याऐंशी ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. अठ्ठ्याऐंशी ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक तीन उत्तर आहे इथं. एकोणऐंशी ह्या एकोणनव्वद प्रश्नाचं उत्तर आहे एकोणनव्वद ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. नव्वद ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. एक्क्याण्णवमध्ये आपल्याला आकृती दिली होती, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. एक्क्याण्णव प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. ब्याण्णव ह्या प्रश्नाचं उत्तर आहे आपल्याला पर्याय क्रमांक एक. आणि त्र्याण्णव ह्या प्रश्नाचं उत्तर पण आहे पर्याय क्रमांक एक. चौऱ्याण्णव ह्या प्रश्नाचं उत्तर काढायचं होतं आपल्याला, इथं पर्याय क्रमांक तीन आहे. पंच्याण्णव ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. शहाण्णव ह्या प्रश्नामध्ये अतिशय सोपा प्रश्न होता. इथं एक दोन तीन चार पाच सहा लिहायची होती आणि त्याची सगळ्याची बेरीज करायची होती. म्हणजे एक प्लस दोन प्लस तीन प्लस चार प्लस पाच प्लस सहा, तर ते उत्तर इथे पर्याय क्रमांक चार एकवीस येते. ठीक आहे, एकवीस येते. त्याच्यानंतर सत्त्याण्णव नंबरच्या प्रश्नाचं उत्तर होतं इथे आपल्याला पर्याय क्रमांक दोन. अठ्ठावन्नव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन. एक नव्याण्णव प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार. शंभर ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक नव्याण्णवचा चार होता आणि शंभर ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. अशा प्रकारे ह्या आपण सराव संच त्याच्यावरची उत्तरं पाहिलेली आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.